रामकृष्ण हरी. संगीता किचन रेसिपीमध्ये मैत्रिणींनो तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. इथं बघा मी पाच सहा अंडी घेतलेली आहेत. आता आपण ती छान अगदी मस्त पद्धतीने उकडून घेऊया. आणि चला आता पुढच्या तयारीला बघा इथं वाटणाचं सामान घेतलं आहे. खोबरं, कांदा, लसूण, धने, डाळ आणि लसूण हे एवढं घेतलेलं आहे बघा. चला आता आपण हे वाटण परतून घेऊयात. ते मी कढई गॅसवर ठेवलेली आहे. आता कढई तापली की आपल्याला त्याच्यात थोडंसं तेल ओतून घ्यायचं आहे. आपला मसाला तळ भाजून घ्यायचा आहे, तेवढंच तेल ओतायचं आहे, काही जास्त ओतायचं नाही आहे. इथं मी आधी खोबरं टाकलं आहे. खोबरं आपण मस्तपैकी परतून घेऊया बघा. कलर येस तोपर्यंत आपल्याला परतायचं आहे. वाटण जेवढं छान परतसान तेवढी मस्त अगदी अंड्याची रस्सा भाजी होती. आपण करणार आहे आज अंड्याची रस्सा भाजी. हे बघा खोबरं अगदी छान कलर येस्तोवर परतलं आहे. आता मी ते काढून घेते. इथं मी डाळ टाकून घेते. डाळ आपल्याला भाजून घ्यायची बघा. मी याच्या आधी बी अंड्याची रेसिपी दाखवल्यात, पण त्याच्यामध्ये याच्यामध्ये बराच फरक आहे, वेगवेगळा आहे थोडा. आणि कसं आहे मैत्रिणींनो, अंड्याची भाजी आता काल म्हणाला काहीच नव्हतं, मग अंडी दिसली समोर, म्हणलं चला आता अंड्याचंच अंड्याचीच भाजी करूया. आता इथं कांदा टाकून घेतला आहे. कांदा बी आपण अगदी छान पद्धतीने आणि लसूणही त्याच्यात टाकून घेतला आहे बघा. अगदी मस्तपैकी परतूया. आणि कांदा परतत आला की मग आपल्याला धने टाकायच्यात. धने लगेच का नाही टाकायचे, कारण की धने आपले करपतील आणि धने आपले गवळ गवळच भाजायचे, जास्त नाही आहे. धन्याला असा करपटपणा अजिबात आला नाही पाहिजे, अशा पद्धतीने आपल्याला भाजायचे. हे बघा अगदी छान पद्धतीने कांदा भाजलाय. चला आता धने टाकून घेऊया. थोडेसे अर्धा चमचे धने टाकलेले, तेही मी पूर्ण परतून घेते. आणि मैत्रिणी व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा.
आणि तुम्हाला कसा वाटला माझा आजचा व्हिडिओ ते बी नक्कीच सांगा. कुणी नवीन असेल त्यांनी लाईक करा, शेअर करा आणि अगदी छान छान कमेंट बी द्या माझ्या व्हिडिओला. हे बघा, अंडी अगदी मस्तपैकी आपली उकडून झालेली आहेत. आता ते आपण सोलून घेऊया. इथं वाटण बी वाटून घेऊया. चला तोपर्यंत अगदी मेणासारखं वाटण वाटून घ्यायचं एकदम बारीक. आणि डाळी डाळीने काय होतं, घट्टपणा येतो ग्रेव्हीला, अगदी मस्तपैकी छान अगदी रस्सा होतो एकदम चवदार. हे बघा, अगदी मस्त वाटण झाले वाटून. चला मग आता आपण आपली अंडी बी सोलून झाल्यात, आपण आता इथं अंड्याची भाजी करूया. अंडी मी मधून कट करून घेणार आहे बघा. एका अंड्याचे दोन तुकडे करणार आहे आणि अगदी मस्तपैकी रस्सा रस्सा अंड हे करणार आहे. इथं मी तेल टाकून घेते बघा. तेल बी अगदी मापातच टाकले, जास्त नाही टाकलेलं, कारण की जास्त तेलकट असलं की कुणी खात नाही. तुम्हाला जसं लागतं तसं तुम्ही टाकू शकता. इथं जिरी मोहरी टाकलेली आहे. जिरी मोहरी अगदी छान पद्धतीने तडतडून द्यायची बघा. आणि इथं आपले बेसिक मसाले घेतलेले आहेत बघा. धना पावडर, हळद, कांदा लसूण मसाला, बेडकी मिरची पावडर, गोडा मसाला, अशा पद्धतीने मी मसाले घेतलेले आहेत. हे मसाले संपूर्ण आणि मीठसुद्धा टाकलेलं आहे बघा. आता हे मसाले आपण मस्तपैकी परतून घेऊया आणि त्याच्यात वाटण टाकून देऊया. अगदी छान पद्धतीने मसाले परतून झालेत. चला मग वाटण बी टाकूया आपण. वाटण बी अगदी त्याच्यात मिक्स करून घ्यायचं. अगदी मसाल्याला अगदी छान कलर आलाय बघा.
इथं आपल्याला हवं तेवढं आपण पाणी टाकणार आहे. अगदी चार पाच माणसांना लागेल एवढीच भाजी आपल्याला करायची, जास्त काही करायची नाही आहे. अंडी अशी चिरून टाकली की त्याच्यामधलं जे हे असतं पिवळसर पानाचा बिल, त्याने अगदी छान एक चव येते. हे बघा, भाजी आपली एकदम रेडी झालेली आहे आणि कलर बी खूप छान झालेला आहे मैत्रिणींनो. हे बघा, कशी वाटली मैत्रिणी तुम्हाला भाजी आजची. चला मग आता काढून दाखवूया आपण तुम्हाला. संपूर्ण भाजी मी काढून घेते बघा ह्या वाटीत. आजची भाजीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मैत्रिणींनो? चला मग उद्या असाच नवीन व्हिडिओ घेऊन येऊ. बाय.